नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE vlogs. मित्रांनो, आम्ही काल आलोय गावी. कालचा दिवस आमचा गेला असाच पावसामध्येच. पावसाने काहीच करायला दिलं नाही. ठरवलं होतं की जाऊन वनभोजन करू वगैरे सर्व काय हे ते तयारी केली होती सर्व, पण जेवढी तयारी करून आम्ही रानात तर गेलो होतो, पण तिथनं आम्हाला काही करायलाच मिळालं नाही. आम्ही परत घरी आलो. त्यानंतर मग घरी आल्याच्यानंतर जेवलो आणि कालचा दिवस तर आमचा असाच संपला. आज बघूया आज काय करायला मिळतंय ते. आत्ता आम्ही चाललो आहे गावी आहे ना, गावी आल्याच्या नंतर रानातली भाजी खायला खूप चांगली लागते. रानात खूप प्रकारच्या भाज्या मिळतात. तर भारगीची भाजी आणायचं यांचं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. त्या अगोदर इथे वडापावची तयारी चालू आहे. वडापाव खातील दोन दोन वडापाव ढकलल्याच्या नंतर आहे ना, रानामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या भेटतात ना त्या आपण बघूया. भारगीची भाजी ना, भारगीची भाजी आहे ना आणायचे, भारग्याची ने टाकल्याची की भारग्याची?
भारग्याची भाजी, टाकल्याची भाजी, भारग्याची पण असते, टाकल्याची पण
भारग्याची, टाकल्याची,
हां, मग आता कुठले आणायचे जाऊन?
असते, सगळे आणतो.
भारग्याची आणि टाकल्याची दोन्ही पण.
चला वडापाव ढकलूया मस्तपैकी. गरमागरम वडापाव तर सांगितलं काढायला. किती वेळ लागेल माहित नाही, भूक जोरात लागली. काका किती वेळ लागेल? हा झाले? चला वडे तयार झाले. शैल्या कुठे गेला? शैल्या
त्याला घरात गेलं का?
हा हा, त्याला आवाज दे.
सांगितलं का भात बनवायला?
काय ते
भात, फोडणीचा भात.
भात? आता वडा खातोस ना?
तू पण खाणार ना?
तुला भस्म झालाय की काय?
भूक लागली मला आता.
भूक लागेल नाही काय? 5 वाजता झोपलायस तू. दादाला वाटलं गावाला गेल्यावरती काय करते मी काय नाही. दादा गावाला आला मुंबईवरनं निघून, अचानक प्लॅनिंग.
चेक करायला ना दादा, चेक करायला घर आहे की नाही.
हा, तुला काय वाटलं तुझं घर काय नावावरती करू की काय? हा, सकाळ 10 वाजता आणि बोलतो चला.
मला माहिती नाही तू इथं, मला वाटतं तिकडे जाशील घरी तुझ्या, इथे पालघरला जाशील.
गरमा गरम वडापाव रेडी झालेत. ओ काका, किती सांगितलेले? एक एक.
चार आहेत तुझे, दोन आहेत त्यांचे, एक एक आहेत.
ए तुझं काय? तू कुठं आलास मध्येच?
आहे तर काम करा.
आंघोळ करून काय तुला काय फॅशन शो आहे काय तुझा? पॅन्ट बिंड घालून काय गावाला आलायस तू?
भूक लागली,
भूक लागली? रात्री जेवलाच नाही वाटतं.
जेवलो चांगलं.
रात्री आमदार सरकारवर तिकडे एकटाच खुर्चीत झोपला होतास तो. घराची राखण करत असेल की काय?
काय
हा काय आणलायस खेकडा?
हिरव्या मिरच्या
हा रात्री भेटला की काय?
हिरवा घालतोय.
घे खाऊन घे, चल गरम गरम वडापाव खाऊन घ्या पटापट, जाऊया भाजी आणायला.
माझं झालंय.
तू खाऊन घेतलास?
जाऊ का?
ये लगाया चटणी, इसमें डाला वडा आणि झाला आता आपला वडापाव रेडी.
बढिया.
तर वडापाव घे.
हा.
गावाला आल्यावरती जेवायची इच्छा होत नाही, वडापाव पाहिजे पहिला.
आहे वडापाव आहे.
दोन वडापाव ढकलले ना, जेवायला ना दिला तरी चालेल कोणी.
आणि नऱ्या फोन केला, दोनदा गेला होता सकाळी घरी.
हो गण्या, हो गण्या, जातो कुठं?
किती वर्ष धरला. हा. कुठं इथं नरेकडं.
मजा आहे तुझी.
त्याचं ही लावायचं, फालूट लावायचं.
मधला पडला का झाला?
हा?
फालूट लावायचं.
बोटा कुठे टाकलीस?
बोटा आता काय विचारू नको.
ह?
15 दिवस झाले. सकाळ सकाळ मारलेस की काय?
सगळी हळूहळू घे. हा.
नाश्ता चालू आहे. न्यारी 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 नो नाश्ता.
न्यारी चालू आहे, न्यारी न्यारी चालू आहे, न्यारी.
या शेतात पण मासा असतील इकडं.
येतात इकडे माशी.
हा, चढला असतील.
नाही रे, मजा येते शेतात गेलो.
न्या.
हा, म्हणून तर काल गेलो होतो का बाहेर गेला जेवण घेऊन. पावसान काय तुमचं काय झालं
तसं नाही रे बाबा.
मग?
सकाळ सकाळ बाबा, काम करताना दगड आणि
काम.
काम करताना ना, मग
भाकर.
हा, खंडूक भेटली असती आपल्याला.
चला जाऊया भात लावायला. मग काय,
मोडा असता तसा केला होता आपण.
चला आपल्याला भाजीला थोड्या वेळानंतर जायचं, पण त्याच्या अगोदर आहे ना आपण चाललो इथल्या देवाच्या डोंगरावरती. ते आपण तिकडे बघूया तिकडे काय आहे ते. मी शैलेश घेऊन चाललाय देवाचा डोंगर, देवाचा डोंगर करत होता कालपासून. बघूया तिकडे काय आहे ते जाऊन. शैलेश आहे तरी काय नक्की ते तरी सांगा ती.
मंदिर आहे, अजून काय आहे?
अच्छा, मंदिर आहे वरती कसला?
हा, शंकराचं मंदिर.
हा, कोणत्या शंकराचं मंदिर.
शंकराचं, शंकराचं मंदिर, शंकर.
चला पहिला मंदिर बघू वरती जाऊन, देवदर्शन करू, त्यानंतर मग भाजी आणू. हरग्याची आणि टाकल्याची आशिषला पाहिजे.
हम्म.
आशिष गावाला जाऊन विकणार वाटतं. गावाला नाही, मुंबईला जाऊन.
मार्केटला तर काय भेटत नाही.
मार्केटला नाही भेटते. वसईवाले आहेत ना, वसईवाले जे भाजीवाले आहेत ना,
इकडं गावाला कुठं मार्केटमध्ये भेटतात भाज्या?
गावाला नाही भेटत. गावाला मस्ती, गावाला सर्व काय, पण गावाला ना करायचं नाही.
हे मला वाटतं कोणतरी आलेत. स्कूल बस आहे नाही?
आलो आता देवाचा डोंगर, त्याच्यावरती शंकराचं मंदिर आहे हा, ते आपण दर्शन करून घेऊया. ए शैल्या, चला पटपट जाऊया आणि पाऊस यायच्या अगोदर, कालच्यासारखं व्हायला नको. पाऊस येणार डाऊट तर आहे, कारण केलंय. मित्रांनो इथे हे बघा, इथला व्ह्यू बघा, पूर्ण खाली खाली दरी आहे ही, जेवढी दिसते ना. लास्ट वरती उंच टेकडीवरती आलोय.
पाऊस येणार आहे, डाऊट आहे, भरलाय पूर्ण. हे बघ वरती ढग बघ. शिक्के कुठनं मारून आलायस?
काय कुत्र्याने केलं ते?
ते आहे पुढे पण आहे. हा बघ भारी आहे.
हो, हा कुत्र्याने करून ठेवलं.
चला, स्वयंभू शिवशंकर मंदिर, देवाचा डोंगर.
हा बघू दे, घेतोस तू?
हे गाडी लॉक केली काय? काय जरासं चालल्यावर थकायला होतो. काय ब्लॉगर कपडे बघ एकदम तयार झालाय. हा काय लग्नाला चाललाय की काय? समीर थांबलास? हे पाऊस आला. पावसाने काय ठरवलं काय समजत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा पडत नाही, जेव्हा नको तेव्हा पडतोय. हा हो बघ ना, मगाशी ऊन पडला होता. आलो. ए आशिषने पण त्याचं चॅनल चालू केलं वाटतं. हो चला पटपट दर्शन करून घेऊया आणि पुढच्या कामाला लागूया. अरे मला खरं वाटले हा खाली आणि हे वरती बसले.
बाय बाय.
शाहनवाज के साथ आप देख रहे हैं पालघर टीव्ही लाईव्ह.
बघा माझे दिसतंय बघा व्ह्यू मस्त छान दिसतोय.
अरे भाई हटो ना, हटो ना, हटो ना.
मस्त वारा वगैरे. वारा सुटलाय, वारा सुटलाय, वारा सुटलाय.
हवा है हवा.
रिपोर्टर चांद नवाज. धनुष, ओ धनुष भाई, कैसे हो? सब बढ़िया. और रोहित शर्मा, सब ठीक? काय मॅच वगैरे जिंकलात, कसं वाटतंय?
सब ठीक, मस्त मजेत.
बरं वाटतंय का?
आम्ही सगळे गार्डनमध्ये बघू शकता.
ओके. यो यो बाय. हा आमचा पबजी ग्रुप आहे. बरोबर. आल्या आल्या इथे गावाला आता फिरायला आले, पण पबजी चालू केली. अरे इथे तरी सोडा, मुंबईला पण तेच, इथे पण तेच.
समोर आहे कुठे वाटतं? वरती आहे काय? समोर आहे? वरती आहे.
मी जाऊ घरी? अरे फॉग बघ आला खाली, काय दिसतच नाही आता. वरती येऊन एक 10 मिनिटं झालेत आम्हाला. मगाशी आलो तेव्हा आपण खाली दाखवलं तुम्हाला, गावात दिसत होते. आता इतका धुका आलाय ना की काहीच दिसत नाही खाली. बघा, पूर्ण धुका आहे, पूर्ण काहीच कळत नाही काय कुठे गाव आहे खाली नाही. चला निघतो आता, धुकं वाढत चाललंय. काय ए चला निघायचं का? झाला गेम खेळून? काय घेऊ? उशी. देवाचा डोंगर बघून झालाय, आता भाजीची तयारी चालली. आता भाजी बघूया कुठे शैलेश घेऊन चाललाय तो भाजी आणायला. निघूया. देवाचा डोंगर बनून खूप लांब घेऊन आला. हे तरी किती किलोमीटर आहे रे आपल्या घरापासून? हे
10 किलोमीटर असेल ना.
जवळ आहे बोलला, इथे जायचं इथे जायचं आणि इकडे घेऊन आलास. चला आता भाजी कुठे घ्यायची?
भाजी कुठं नाही, घरी जायचं आता.
अरे भाजी घ्यायची ना
ती गावात भेटेल कुठं तरी.
कुठेतरी म्हणजे.
वरती ती शोधायला टाकला भेटेल रे, पण तो भारग्याची ओळखत नाही मी.
धारग्या मी आलाच
अरे काय मगासपासून बोलतोयस मला भारका माहिती आहे, भारका माहिती आहे,
त्याच्याबरोबर गेलं तर ते पण नाही.
नाहीतर काय.
आता जाऊन भेटू ना आता, आपल्या तर जायचं आहे आता.
आशिष,
आपल्या इथे जायचं तर तो कुठे आहे?
हा,
आशिष, मला वाटत नाही तुला आज हा भाजी घेऊन जाणार आहे.
त्याच्या घरातून भाजी घ्यायला लागेल आता मला. आता वाशी मार्केटला उतरायला लागेल भाजी शोधायला.
हो, हा घरात निघाल्यापासून बोलतोय भाजी आणूया भाजी आणूया.
हा निस्ता बच्चन स्वतःची
हो
देवाचा डोंगर.
डोंगर. फोटो झाला काय?
कॅमेरा.
खाली गेला तर येणार नाही परत.
काय होतं ते गोप्रो होता.
हा होता, गोप्रो होता.
गोप्रो होता ते.
हा, आजकाल कोण पण आणतो गोप्रो.